सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नकोस गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि उद्धवजी यांचा संवाद द्वारकेमध्ये चालू आहे आणि तो संवाद चालू असताना भगवान श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी भविष्य सांगतायत आणि ते भविष्य सांगत असताना उद्धवजींना म्हणतायत की द्वारकेची 10 वर्ष ज्यावेळेला पूर्ण होतील त्यावेळेला दुर्वासा पुन्हा इथे असतील, दुर्वासा पुन्हा इथे येतील आणि ते स्वतः रुक्मिणी मातेचा सन्मान करतील, तिचं कौतुक करतील, तिला उत्साह देतील आणि तिला घेऊन येतील आणि पुन्हा आमच्या संसाराला सुरुवात होईल आणि खऱ्या अर्थाने तो सुखाचा संसार असेल. त्याच्यानंतर रुक्मिणीला अनंत कालापर्यंत माझी साथ मिळेल. मग त्यावेळेला उद्धवजींच्या मनामध्ये पुन्हा प्रश्न उद्भवतो आणि मग उद्धवजी पुन्हा भगवान श्रीकृष्ण परमात्मांना विचारतात, मग जांबुवंतीचा तुम्ही पत्नी म्हणून स्वीकार केलेला आहे, जांबुवंतीला तुम्ही बरोबर घेऊन आलेला आहात, तर मग जांबुवंतीला ह्या गोष्टीमध्ये 10 वर्ष तिला पण लांब राहावं लागेल का? त्यावेळेला ते उद्धवजींना म्हणतात की नाही, बघा रुक्मिणी लांब राहिली आहे, त्या 10 वर्षामध्ये तिला माझ्याबद्दल पूर्णपणे आत्मसात करायला पाहिजे. ज्यावेळेला मी तिथे नाही आहे त्याच वेळेला ती मला समजू शकते, कारण याच्या अगोदर ती माझ्याबद्दल विचार करत होती, तिने मला बघितलं नव्हतं, मला जाणलं नव्हतं. आता ती माझ्या बरोबर राहिली आहे, तिने मला बघितलं आहे, माझं रूप बघितलं आहे, मला थोडंफार जाणलं आहे. आता ती 10 वर्ष पूर्णपणे ज्यावेळेला माझा विचार करेल त्यावेळेला ती पूर्णपणे समर्पित होईल. आणि जांबुवंतीचं बघाल तर ती जांबवंतांची मुलगी आहे. जांबवंतांचे अनंत कोटी उपकार माझ्यावरती आहेत. ज्यावेळेला मी राम अवतारामध्ये होतो त्यावेळेला राम अवतारामध्ये असताना सीतेच्या शोधामध्ये त्या सुग्रीवाची सेना ज्यावेळेला मी घेतली त्यावेळेला जांबुवंतजी हे त्या सेनेचे प्रमुख होते आणि ते सेनेचे प्रमुख असताना सुद्धा सगळ्यांचं त्यांच्या म्हणण्यावरतीच सगळं चालत असताना त्यांनी राम म्हणून प्रत्येक वेळेला मला जे काही आदरातिथ्य माझं केलेलं आहे, माझ्या शब्दाला जो काही मान दिला आहे आणि सीतेला शोधण्याकरता जी काही त्यांनी भूमिका पार पडली आहे त्या सगळ्या भूमिकेमध्ये जांबुवंतजी यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांच्या मनामध्ये जी इच्छा होती की मी त्यांच्याबरोबर युद्ध करावं, माझे अजानुबाहू बघून त्यांच्या मनामध्ये इच्छा निर्माण व्हायची की या अजानुबाहूंबरोबर माझं युद्ध झालं पाहिजे आणि ते युद्ध होण्याची इच्छासुद्धा मी त्यांची पूर्ती केलेली आहे. अनंत कोटी प्रेम त्यांचं माझ्यावरती आहे आणि त्या प्रेमाची मूर्तिमंत जर काही मूर्ती असेल तर ती मूर्तिमंत मूर्ती म्हणजे कोण असेल तर ती जांबुवंती माता आहे आणि त्या जांबुवंतीशी मी विवाह केलेला आहे.
आता ही जामवंत माता जी आहे, म्हणजे जांबवंती जी आहे, तिच्याबरोबर विवाह केल्यानंतर तिला ज्यावेळेला माझा सहवास मिळेल, ती माझ्या सहवासामध्ये ज्यावेळेला राहील त्याच्या वेळेला ती मला जाणायला सुरुवात करेल आणि 10 वर्ष तिलासुद्धा मिळतील. आज इथे रुक्मिणी असती तर जांबवंतीला तेवढा अधिकार मिळाला नसता. आज इथे रुक्मिणी नसताना जांबवंतीला तेवढा अधिकार मिळेल, तेवढा वेळ तिला मिळेल. ती 10 वर्षात मला पूर्णपणे समजून घेऊ शकते. रुक्मिणीची मॅच्युरिटी पूर्ण, रुक्मिणी मातेची मॅच्युरिटी पूर्णपणे वेगळी आहे भगवान श्रीकृष्णांच्या दृष्टीमध्ये, की त्यांच्यापासून लांब राहिल्यानंतर त्यांना भगवान श्रीकृष्ण समजणार आहेत. आणि जांबवंतींची मॅच्युरिटी ही आहे की त्यांच्या जवळ 10 वर्ष राहतील तेव्हा त्यांना श्रीकृष्ण परमात्मा समजतील. बघा, श्रीकृष्ण परमात्मा एखाद्यापासून लांब राहतात तेव्हा ते लांबसुद्धा ह्या दृष्टिकोनातून राहतात की त्यांना ते पूर्णपणे समजावे, आणि एखाद्याच्या 10 वर्ष जवळ राहतात तर ते जवळसुद्धा ह्याकरता राहतात की त्यांना ते पूर्णपणे समजावे. मग हा जांबवंती मातेचा स्वीकार कशाबद्दल केला, तर जे जांबवंतांचं प्रेम आहे त्या प्रेमाची कुठेतरी ती मूर्ती आहे आणि म्हणून जांबवंतीचा स्वीकार केलेला आहे. 10 वर्ष पहिले ती मला जाणेल, मला पूर्णपणे समजून घेईल, तिचं समर्पण माझ्याप्रती येईल आणि ते समर्पण आल्याच्या नंतर मात्र ती पूर्णपणे माझी असेल. आणि कदाचित त्याच्यानंतर देहस्वरूपामध्ये माझा सहवास लाभला न लाभला, आम्ही एका छताखाली राहिलो न राहिलो तरीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी जरी राहिलो तरी एकमेकाच्या हृदयामध्ये राहू. मग हा सगळा संवाद समजल्यानंतर मग त्या ठिकाणी आणखीन द्वारकेमध्ये अनेक घटना घडल्या. त्या सगळ्या घटना घडत असताना त्याच्यामध्ये द्वारकेमध्येच असताना ज्यावेळेला दशक 10 वर्ष पूर्ण झाली त्यावेळेला दशक महोत्सव साजरा करायचं सगळ्यांनी मनावर घेतलं आणि द्वारकावासियांना आज आनंद निर्माण झाला की आज आपण पूर्णपणे दशक महोत्सव साजरा करायचा आहे. ह्या वर्षी द्वारकेला 10 वर्ष पूर्ण होणार आहेत आणि मग ते 10 वर्ष पूर्ण होत असताना आपण त्याच्यामध्ये स्वागत समारंभ केला पाहिजे, पूर्ण द्वारका नगरी स्वच्छ करायला पाहिजे, पूर्ण द्वारका नगरी सजवली पाहिजे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे असे आरास वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी रोषणाई करायला पाहिजे आणि ती रोषणाई करून द्वारकेचं पूर्णपणे तेज वाढवायला पाहिजे. आणि मग द्वारकावासी त्या ठिकाणी सगळेजण कामाला लागले. भगवान श्रीकृष्ण परमात्मा देखील दूरवरच्या व्यापाऱ्यांना बोलून वेगवेगळ्या प्रकारची रत्न त्यांच्याकडनं घेऊन त्या द्वारका नगरीला पूर्णपणे सजवण्यामध्ये सुरुवात झाली. फुलांची वेगवेगळ्या प्रकारचे आरास केलेली आहे आणि सगळे आरास वगैरे याचं सगळ्याचं प्लॅनिंग होत असताना हे सगळं ठरवलं जात असताना आज सभा घेतलेली आहे आणि त्या सभेमध्ये श्रीकृष्ण परमात्मांना अध्यक्ष केलेलं आहे. आणि मग त्या ठिकाणी द्वारकावासियांतर्फे पूर्णपणे नारायणी सेनेतर्फे हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे की द्वारका आता तिच्या 10व्या वर्षामध्ये प्रवेश करते. एक दशक देवा पूर्ण होतंय की आपण या नगरीमध्ये आलो तर या नगरीमध्ये आपण अनेक उत्तम पाहुणे बोलूया, त्यांचा या ठिकाणी सत्कार समारंभ करूया आणि त्या ठिकाणी पूर्णपणे आनंदाने आपण ह्या ठिकाणी 10वं वर्ष साजरं करूया. मग ते करत असताना काय काय करायचं, कसं कसं करायचं हे सगळ्याची रूपरेषा देवांना कुठेतरी माहिती असावी, देवांच्या सगळं कानावर असावं, त्याकरता सभेचा घाट घातला होता. आणि द्वारकावासी अगदी आनंदाने प्रेमाने जो तो पूर्णपणे म्हणजे की न्हावून निघालेला होता आनंदामध्ये आणि जो तो सांगत होता की मी अशी आरास करीन, मी फुलांची आरास करीन, मला असं वाटतं इथे हा रंग असावा, मला असं वाटतं की इथे काही रत्न असावी, मला असं वाटतं की इथे वेगळं पाण्याची काही आरास करावी.
या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या होत्या. सगळ्यांचं भगवान श्रीकृष्ण परमात्मा आनंदाने ऐकत होते आणि प्रत्येकाला परवानगी देत होते. आणि मग परवानगी देत असताना आपणच बोलतोय, देव काही बोलत नाही, देवांच्या मनामध्ये नक्की काय हे जाणून घ्यावं असं उद्धवजींनी कुठेतरी सगळ्यांना एक निरोप दिला आणि तो निरोप त्या मीटिंगमध्ये अगदी परफेक्ट झाला. आणि मग त्या सभेमध्ये हा विषय निघाला की नाही नाही देवा, हे सगळं आमच्या मनात आहे, पण तुमच्या मनामध्ये काय आहे ते सांगा. आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एकच प्रश्न विचारला आणि त्याच्यानंतर सभा संपली. सभा संपली म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी विचारलं की या सगळ्या द्वारका नगरीत आपण इतकं सुंदर स्वागत म्हणजे करणार आहोत, 10व्या वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत, तर तुम्हाला असं वाटत नाही का इथे कोणीतरी महात्मा असावा, इथे कोणीतरी योगी पुरुषाला आपण बोलवावं, कुठल्या तरी मोठ्या माणसाला आपण इथे बोलवावं आणि त्याचा पण या ठिकाणी सन्मान करावा, त्यांनी आपल्या नगरीमध्ये यावं, त्यांनी आपली नगरी फिरावी, त्यांनी आपल्या नगरीचं कौतुक करावं. आणि सगळ्यांना हा विचार खूप पटला. सगळे म्हणले की देवा खूप छान होईल, ही सगळी आरास वगैरे केल्याचं कुठेतरी चीज होईल, सांगा, आमच्या दृष्टिकोनातून तर सर्वात मोठे तुम्हीच आहात. आपण जसं म्हणतो ना की तुम्हीच आमचे हिरो आहात, तुम्हीच आमचे सेलिब्रिटी आहात, तसं त्या द्वारकावासियांनी सांगितलं, अहो देवा तुम्हीच आमचं सर्वस्व आहे आणि तुमच्यासमोर केलं, तुम्ही बघितलं आणि तुम्ही कौतुक केलं ते झालं, पण ज्यावेळेला तुम्ही असं म्हणता की कुणाला तरी बोलवायला पाहिजे तर नक्की तुमच्या मनामध्ये काहीतरी नाव आहे, तुम्ही कुणाचं तरी नाव सुचवा. आणि त्यावेळेला पूर्णपणे देवकी वसुदेवला असं वाटलं की उग्रसेन राजांना म्हणजे की माता देवकीच्या पित्याला बोलवणार असतील. कुठेतरी यांना असं वाटलं की नाही नाही उग्रसेन राजाला नसतील तर अजून कुणाला तरी बोलवणार असतील. नंदला वाटलं की अरे गोकुळामधनं कुणाला तरी बोलवणार असतील. आणि प्रत्येकाने आपल्या मनामध्ये एक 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 असं व्यक्तिमत्व आठवायला सुरुवात केली की ह्याला बोलवणार असतील, त्याला बोलवणार असतील. आणि बलरामजी आहेत ते बलरामजींनी फक्त डोक्याला हात लावला का तर खरं कुणाला बोलवतील हे बलरामजींना माहिती होतं. आणि मग त्यावेळेला सगळ्यांनी सांगितलं की देवा कुणाला बोलवायचं आहे, आणि देवांच्या मुखातून बाहेर पडलं की दुर्वासा ऋषींना बोलवायचं आहे. आणि मीटिंग समाप्त झाली, सभेचा समारोप झाला, जे ते आपापल्या घरी निघून गेले. तीनच माणसं मीटिंगमध्ये उरली, सभेच्या ठिकाणी तीनच माणसं उरलेली होती. एक स्वतः श्रीकृष्ण परमात्मा, दुसरे बलरामजी म्हणजे देवांचे मोठे भाऊ, आणि तिसरे उद्धवजी. उद्धवजींनी देवांकडे बघितलं आणि म्हणले की एवढ्या सगळ्या सुंदर कार्यक्रमामध्ये खरंच दुर्वासांना बोलवायला पाहिजे. आता का बोलवायला पाहिजे हे उद्धवजींना माहिती आहे आणि का बोलवायला पाहिजे हे कुणाला माहिती असेल तर बलरामजींना माहिती आहे. या तिघांनाच माहिती आहे की का आपण दुर्वासांना बोलवतोय, की दुर्वासा ज्यावेळेला येतील त्यावेळेला द्वारकेमध्ये प्रवेश करायच्या अगोदर त्यांना रुक्मिणी मातेचा महल लागेल आणि रुक्मिणी मातेच्या महलामध्ये ते प्रवेश करून रुक्मिणी मातेला उशाप देतील आणि तिला द्वारकेमध्ये घेऊन येतील आणि श्रीकृष्ण परमात्मा कुठेतरी आपला संसार सुरू करू शकतील. या द्वारका नगरीची खरी राणी, पट्ट राणी त्या ठिकाणी येईल आणि रुक्मिणी आणि श्रीकृष्ण ज्यावेळेला या ठिकाणी द्वारकेचा कारभार चालवायला बसतील, खरोखरी 10वं वर्ष तिथे साजरं होईल असं प्रत्येकाच्या ह्या तिघांच्याही मनामध्ये आनंद निर्माण झाला. अख्ख्या नगरीमध्ये आनंद फक्त या तिघांना झालेला होता, का तर दुर्वासांना का बोलवायचं हे त्यांना माहिती होतं.
बलरामजींवरती ती जबाबदारी टाकली की तुम्ही जा, ज्या ठिकाणी दुर्वासा असेल त्या ठिकाणी दुर्वासींना पूर्णपणे आमंत्रण द्या आणि त्यांना सांगा की श्रीकृष्ण परमात्मा आणि आमच्या द्वारका नगरीला तुमचे पाय लागू दे, 10 वर्ष पूर्ण होत आहेत, कुठेतरी तुमचे आशीर्वाद लाभू देत, आमच्या द्वारकावासियांचं कुठेतरी तुम्ही कौतुक करा आणि सगळ्यांचा आनंदी आनंद निर्माण होईल याकरता तुम्ही त्या ठिकाणी आगमन करा. उद्धवजींनी सांगितल्याप्रमाणे, श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितल्याप्रमाणे उद्धवजी आणि बलराम दोघांनी खूप छान विचार केला आणि त्या ठिकाणी उद्धवजींनी स्वतः पत्र लिहिलेलं आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मांनी त्याच्यावर आपली स्वाक्षरी केलेली आहे आणि ते पत्र पूर्णपणे बलरामजींच्या हातामध्ये दिले आहे. बलराम दादा आता निघालेले आहेत हे दुर्वासांना आमंत्रण देण्याकरता आणि द्वारका नगरीमधनं त्यांचा रथ बाहेर गेलेला आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी त्यांना जसं सजवायचं होतं तसे वेगवेगळे कलाकार वेगवेगळ्या ठिकाणाहून मागवले आणि त्या ठिकाणी पूर्ण द्वारका नगरी ही कपड्याचं वेगवेगळं, म्हणजे आत्ता जशा आपण पूर्णपणे वेगवेगळ्या अशा महिरपी लावतो तशा वेगवेगळ्या महिरपी लावलेल्या होत्या, पण त्या सगळ्या कपड्याच्या होत्या, त्या सुताने विणलेल्या कापडाच्या होत्या आणि मग त्या संपूर्ण अशा याची छान अशी पडद्यांची आरास त्या ठिकाणी केलेली होती. कितीतरी ठिकाणी मोठ्या मोठ्या महिरपी उभारलेल्या होत्या, कितीतरी ठिकाणी मोठी मोठी प्रवेशद्वार तयार केलेली होती आणि सगळी प्रवेशद्वार इतकी न्हावून निघालेली होती की सगळीकडे तेज आणि तेजच दिसत होतं. वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावलेले होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी आरसे लावलेले होते. ती द्वारका नगरी इतकी सुंदर दिसत होती की जणू काही समुद्र द्वारकेमध्ये आणि द्वारका समुद्रामध्ये इतका सुंदर तो आनंद होता. आणि ज्या ठिकाणी दुर्वासा ऋषींची बसायची व्यवस्था केलेली होती की जिथे बसून ते त्या द्वारका नगरीवरती पूर्णपणे दृष्टी टाकू शकतील, त्या ठिकाणी सुंदर झोपाळा तयार केलेला होता आणि त्या झोपाळ्यावरती पूर्णपणे त्या दुर्वासा ऋषींना बसवायचं होतं. आणि मग त्याप्रमाणे बलरामजी गेले आणि बलरामजींनी दुर्वासा ऋषींना ते आमंत्रण दिलं. दुर्वासा ऋषींना बघून अतिशय आनंद झाला आणि दुर्वासा ऋषींना ही खात्री पटली की नाही, आता रुक्मिणी मातेला घेऊन मला जायचं आहे आणि कुठेतरी शाप दिला म्हणून माझ्याबद्दल जो असंतोष द्वारकेमध्ये आहे देवांनी तो गोड करण्याचा प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये आणलेला आहे. आणि दुर्वासा ऋषी देखील आनंदाने बलरामजींना विचारतात की अहो तुम्ही तुमच्याबरोबरच मी आलो तर चालेल का? ते म्हणतात हो, मी बिलकुल न्यायला आलेलो आहे, कारण पुढच्या 5 दिवसांनीच द्वारकेमध्ये उत्सव साजरा होणार आहे. आज दुर्वासांना देखील आनंद झाला. ते बलरामजींबरोबर लगेच तिथून निघाले आणि दोघेही जण द्वारकेच्या दिशेने येत आहेत. आज तो दिवस ठेपला आहे की 10 वर्ष पूर्ण होणार आहेत. नगरीमध्ये सुंदर सजावट झालेली आहे, अख्खी नगरी सजून सज्ज झालेली आहे की अतिशय सुंदर आल्हाददायक नगरीमध्ये आज 10 वर्ष साजरा करण्याचा, 10वं वर्ष साजरा करण्याचा आनंदच द्विगुणित आहे. आणि त्याच वेळेला दुर्वासा ऋषी येत आहेत म्हणून त्या ठिकाणी वेशीवरनं पूर्णपणे खबर आलेली आहे, वेशीवरनं पूर्णपणे सूचना आलेली आहे आणि दुर्वासा ऋषी येतात आणि रुक्मिणी मातेच्या महलासमोर आपला रथ थांबवायला सांगतात. रुक्मिणी मातेच्या इथे रथ थांबवल्यानंतर बलरामजी दुर्वासा ऋषींना हात देतात आणि रुक्मिणी मातेच्या महलामध्ये घेऊन जातात. महलामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेला दुर्वासांनी प्रवेश केला, रुक्मिणी मातेने त्यांचं स्वागत केलं, त्यांच्याकरता सुंदर असे मंत्र म्हणले, त्यांना नमस्कार केला आणि उच्चासन बसायला दिलं. त्याच्यावर तिथे म्हणतात, रुक्मिणी तू खूप सोज्वळ आहेस आणि तुझ्यावरती माझी पूर्णपणे कृपा आहे.
तुला या सगळ्या गोष्टीची कदाचित कल्पना नसेल, पण मी तुला आज उशाप देतो की तुझा आणि श्रीकृष्ण परमात्म्याचा सुंदर असा संसार होईल. एक तपोबल तुझ्याकडे हवं होतं, एक तप तुझ्याकडे हवं होतं, ज्याला 12 वर्ष लागणार आहेत, पण श्रीकृष्ण परमात्म्याची ती कृपा आहे आणि खरोखरी तुझ्याप्रती, तुझ्या मनामध्ये त्याच्याप्रती असलेलं समर्पण आहे की त्या समर्पणामध्ये 12 वर्षाच्या ऐवजी 10व्याच वर्षी मला तुला उशाप द्यावा लागतोय की तू भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांबरोबर आनंदाने संसार कर आणि या संसार करत असताना तुमचा संसार फळेल. या श्रीकृष्ण परमात्म्याच्या कुळाला वंशज तुझ्या स्वतःच्या उदरामधनं म्हणजे तुझ्या स्वतःच्या पोटी जन्माला येईल आणि तुमचा संसार हा आनंदी आनंदाचा असेल असा आशीर्वाद मी तुला देतो. आणि नुसता आशीर्वाद देत नाही तर माझ्यासमोर माझ्या आगमनामध्ये ज्यावेळेला तू द्वारकेमधनं बाहेर गेलीस तर आज 10वं वर्ष साजरं होत असताना मी तुला द्वारकेमध्ये घेऊन जातो. मग दुर्वासा ऋषींनी त्या ठिकाणी रुक्मिणी मातेला घेतलं. रुक्मिणी मातेच्या दासी वगैरे बाकी सगळं तिचं साहित्य घेऊन तिच्या पाठोपाठ येत होत्या आणि मग त्या ठिकाणी रुक्मिणी माता त्या रथामध्ये आरूढ झालेली आहे. दुर्वासा ऋषी त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि बलराम दादा या दोघांना घेऊन येत आहे. आज दुर्वासा ऋषी येत असताना त्यांच्याबरोबर कोणीतरी आहे, कोणीतरी आहे, तोवर अख्ख्या द्वारकेमध्ये पसरलं की रुक्मिणी मातेला उशाप दिलेला आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्यावरती दुर्वासा ऋषी खुश झालेले आहेत आणि आज रुक्मिणी मातेला ते घेऊन स्वतः उशाप देऊन या ठिकाणी देवांच्या आयुष्यामध्ये त्यांना पूर्णपणे आशीर्वाद देऊन प्राप्त करून देणार आहेत. अख्ख्या द्वारकेमध्ये आनंदी आनंद झाला. का दुर्वासा ऋषींना बोलवलं असेल हे त्यावेळेला त्यांना कळलं. आपल्याही आयुष्यामध्ये असं होतं, कधीतरी श्रीकृष्ण परमात्मा अशी एखादी व्यक्ती आणून उभी करतात की असं वाटतं आयुष्यात या क्षणाला हीच व्यक्ती उभी करायची होती का. एखादं काम करत असताना अशी एखादी व्यक्ती समोर देतात की प्रश्न पडतो ह्याच माणसाचे मी हात जोडावे का, परंतु त्याच्यामागे कारण असतं का भगवान कधीच कुणाला नाराज करत नाही, भगवान कधीच कुणाला दुय्यम लागेल असं वागत नाहीत. देव कायम सगळ्यांच्या भल्याचं वागतात, देव कायम सगळ्यांवरती न्यायानेच वागतात, का तर देव सगळ्यांवरती प्रेम करतात. दुर्वासा ऋषींनी त्या ठिकाणी रुक्मिणीचा हात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या हातामध्ये दिला आणि त्यांना पूर्णपणे शतायुषी भव, तुमचा संसार सुखाचा हो आणि अनंत कालावधीपर्यंत तुम्ही एकमेकाच्या सहवासात राहावं असा आशीर्वाद दिला. आणि खऱ्या अर्थाने भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर द्वारकेमध्ये दाम्पत्य जीवन सुरू झालं. इतका वेळ त्या कृष्णाकडे पेशन्स होते, इतका वेळ ते कृष्ण वाट बघू शकत होते. आपण एवढी वाट बघू शकतो का? एवढाच प्रश्न आपल्या मनाला विचारूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.